सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात आरोग्यविषयक पाहणी दौरा केला. नंदुरबार जिल्ह्यातल्या अनेक दुर्गम आणि अतिदुर्गम भागातील कुपोषण, सिकलसेल आजारांप्रमाणेच इतरही आरोग्यविषयक उपाययोजना करण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे असं अधोरेखित करत त्यासाठी सर्वप्रथम सद्यस्थिती जाणून घेणं आवश्यक असल्याचं आबिटकर यांनी सांगितलं. आरोग्यमंत्र्यांनी अक्कलकुवा आणि धडगाव इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासह ग्रामीण रुग्णालयांमध्ये जाऊन आरोग्य व्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी केली. आदिवासी भागातील गरजू रुग्णांकडे दुर्लक्ष करून हलगर्जीपणा करणाऱ्या आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची गय केली जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. यावेळी आबिटकर यांनी नागरिकांशी संवाद साधून आरोग्यविषयक समस्या जाणून घेतल्या. सर्व समस्यांचं निराकरण करून आदिवासी भागातील आरोग्य व्यवस्था सुदृढ करण्याचं आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलं.